आज काय बनवले बघूया. तर ही गोड डिश आहे स्वीटमध्ये. तर बघूया हे काय आहे. तर हे आहे रव्याचा शिरा असतो की नाही, तूप घालून केलेला तो शिरा आहे. आणि ह्याच्यावर तूप लावून ताटामध्ये तो पसरून सेट केलेला असतो फ्रीजमध्ये आणि त्याच्यावर खोबरं घातलेलं असतं, जेणेकरून त्याच्या वड्या तयार व्हाव्यात. तर ह्याला म्हणतात खानतोळ्या. आमच्या इकडं खानतोळ्या म्हणतात. तर तुमच्या इकडं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर ही स्वीट डिश संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते त्या दिवशी भाकरीवर आमच्या इकडं बनवतात. ही आमची पद्धत आहे. तर तुमच्या इकडं काय बनवतात, हे ती तुमची पद्धत काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. कारण की एकमेकांच्या रेसिपी आपल्याला कळल त्या सणा दिवशी काय बनवलेले आहेत. तर ही स्वीट डिश खांतोळी इतकी छान लागते. याच्यावर खोबरं टाकल्यामुळं खूप मस्त लागते. एक शिरासारखंच लागतं, पण ते चौकोनी वड्या केल्यामुळं ती जरा सुपर होते आणि मला तर ते खूप आवडतं. गोड पदार्थ हा छानच असतो, तो कुठलाही असू दे. ज्याला डायबिटीस असती त्यांनी जरा गोड कमी खावं, ज्यांना डायबिटीस नसते त्यांनी भरपूर खावं. तर चला, आता हे मी काय झालं होतं, हा व्हिडिओ जरा छोटासाच होता, खरं मी त्याला स्लो मोशनमध्ये जरा त्याची लांबी वाढवलेली आहे, त्यामुळं तो एकदम स्लोमध्ये चाललेला आहे. तर ही खांतोळी डिश मी आता सगळी संपवणार आहे. Thank you.